नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशन हे सुरू झालं आणि त्यामध्ये अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये सादर झाला, जे की महिलासाठी विविध योजना, त्यामध्ये एक आहे लखपती दीदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सात लाख नवीन गटाची स्थापना, बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेतून पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये वाढ करण्यात आली. ही महिलासाठी खरोखरच महत्त्वाची लखपती दीदी नावाची ही योजना आहे. त्यामध्ये खरोखरच बचत गटामध्ये प्रत्येक महिलेनं बचत गटामध्ये आपला सहभाग नोंदवावा, जेणेकरून या योजनेचा फायदा तुम्हाला घेता येईल. त्याचनंतर खरोखरच महिला बचत गट उत्पादित केलेल्या वस्तू उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती दीदी या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी करण्याचं उद्दिष्ट हे सरकारने गाठण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ज्या महिला आहे, ज्या बचत गटाअंतर्गत ज्या वस्तू असेल किंवा काही ई कॉमर्सच्या माध्यमातून आणि उमेद या मार्टच्या माध्यमातून जेणेकरून या वस्तू विक्री करण्यासाठी या लखपती दीदीचा वापर करण्यात येईल आणि खरोखरच त्या माध्यमातून हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पंचवीस लाख काच महिला हे सक्षम करणार असं सरकारने म्हणले. आपण पाहत राहा JansevaNews.